तर पावसाळा असा असणार आहे मित्रांनो, दिनांक आठ ते सात जूनच्या कालावधीमध्ये किंवा पाच जूनच्या कालावधीमध्ये मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आठ ते दहा जूनला महाराष्ट्रात त्याचा यंदाही प्रवेश नाहीये. आणि मान्सून येण्याच्या अगोदर यंदा सुद्धा मान्सूनला चक्रीवादळाचा फटका बसण्याची शक्यता आहे. याचा पुन्हा एक खात्रीशीर रिपोर्ट, फक्त आज जे सांगतोय याच्यामध्ये एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा गॅप पडेल. जर पाच तारीख सांगितलं असेल केरळसाठी तो तीन तारखेला किंवा चार तारखेला येईल. मान्सून यांची तारखे अजूनही मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर मान्सूनचा जो जोर आहे तो जोर देखील लक्षात घ्या. मी त्या दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलंय की मान्सून हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बरसतोय. महाराष्ट्रामध्ये तापमानाचं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने तापमान वाढतंय. सगळ्यात जास्त तापमान जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये, जळगाव परिसरामध्ये, सांगली परिसरामध्ये, नांदेड परिसरामध्ये सुद्धा होते. बऱ्याच ठिकाणी यंदा गरमीचं प्रमाण देखील अधिक वाढले, पण आपल्या तुलनेमध्ये सुद्धा मी भौगोलिक परिस्थिती खुद खामगावला जाऊन पाहिलेली आहे लग्न निमित्ताने. आपल्यापेक्षा, जालन्यापेक्षा, बीडपेक्षा टेम्परेचर हे तीन अंश ते चार चार अंश सेल्सिअसनी त्या भागामध्ये अधिक प्रमाणात असते. त्यामुळे त्या भागातलं टेम्परेचर अधिक असते. त्या भागामध्ये एक तर पाऊस लवकर पडणार नाही, पडला तर डायरेक्टली गाराशिवाय त्याच्यात पर्याय नाही. इतकी कठीण परिस्थिती त्या खामगाव एरियाची उत्तर भागातली, अमरावती भागातली, ही एम पी लगतच्या भागातली आहे. थंडी आली तर तुमच्यापेक्षाही जास्त थंडी, दक्षिण महाराष्ट्रापेक्षाही थंडी त्या भागामध्ये सर्वाधिक असते. ठीक आहे, तर हा झाला तापमानाचा विषय. पण मान्सूनचा विषय अशा पद्धतीने आहे, मान्सून you type मध्ये म्हणजे इकडनं तो सुरुवातीला जो नांदेड पट्टा आहे, जो यवतमाळ पट्टा आहे, जो नागपूर पट्टा आहे, जो गोंदिया भंडारा पट्टा आहे, तो या जालन्याच्याही अगोदर, तो बीडच्याही अगोदर तो पट्टा मान्सून कव्हर करणार आहे. ती तारीख देखील सांगणार आहे, थोडा वेळ द्या. तो पट्टा कव्हर करणार आहे. पुन्हा दुसरा गॅप लातूर पर्यंत तो पट्टा असून तो पट्टा डायरेक्टली सातारा सांगलीच्याही पलीकडल्या भागामध्ये म्हणजे कोकण किनारपट्टी, सांगली परिसर, तसेच नाशिकच्याही अर्ध्या भागाच्या पलीकडल्या भागामध्ये मुंबई कोकण किनारपट्टी धुळ्यापर्यंत त्याची मान्सूनची मजल ही दिनांक अठरा किंवा सोळा तारखेच्या आसपास आहे. सोळा तारखेच्या अगोदर मान्सूनचा पाऊस नाही. त्याही अगोदर जूनच्या आठवड्यामध्ये एक पाऊस, एक दोन पाऊस असे पडणार आहेत, ते म्हणजे अवकाळी असणार आहे. त्याचा मान्सूनशी काहीही संबंध नाहीये. जे मान्सून येण्याच्या अगोदर वळीवाचा पाऊस बऱ्याच भागामध्ये ही भाषा वापरली जाते, वळीवाचा पाऊस त्याला म्हणला जात आहे. तो वळीचा वळीवाचा पाऊस देखील पडणार आहे आणि तोच पाऊस एक्झॅक्टली आपल्याला फसवणार आहे. म्हणजे आपल्याला एवढी ओल होईल की पेरण्या करायची घाई सुद्धा करणार आहे. शेतकरी जवळपास सत्तर टक्के शेतकरी कधीच हवामान अंदाजाच्या भरोश्यावर पेरणी करत नाही. आपल्या बंधूंनी पेरणी केली असेल, आपल्या गावात पेरणीचा वेग वाढला असेल तर आपणही पेरायला पाहिजे, आपण का माघारायचंय ह्या दृष्टिकोनातून तो पेरतोय. गेल्या वर्षी आपली शुद्ध फसवणूक झालेली आहे. ठीक आहे, गेल्या वर्षी मी सतत सांगत होतो की तुम्हाला बावीस तारखेच्या अगोदर किंवा अठरा तारखेच्या अगोदर बिलकुल पाऊस नाही. यंदाही सोळा ते सतरा तारखेच्या अगोदर पावसाची शक्यता बिलकुल नव्याण्णव टक्के नाहीये. ठीक आहे, याच्यापेक्षाही सुधारित तारीख मी तुम्हाला पंधरा मेला डिक्लेअर करणार आहे. ठीक आहे, ज्यांना हवामान अंदाज ग्रुपमध्ये सामील व्हायचंय, जशी आपण थंबनेलला सुद्धा माहिती दिली आहे, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही ग्रुप ग्रुप लिंक जॉईन करू शकता. ती एक स्टेटसमध्ये तुम्ही जेथे स्टेटस पाहताय तिथं तो ग्रुप लिंक तुम्हाला दिसेल, त्या ग्रुपमध्ये तुम्ही सामील व्हा. तिथे तुम्हाला मेसेज टाकता येणार नाही, पण तुम्हाला मेसेज सुद्धा टाकता यावेत, तुम्हाला मेसेज सुद्धा रिप्लाय करता मला रिप्लाय करता यावेत, यासाठी तुम्हाला त्याच ग्रुपमध्ये मी तुम्हाला सगळ्यांसाठी खुला असणारा ग्रुपच्या लिंक लगेच देण्यात येईल. आता सध्या गावीमध्ये.